Hello friends, Suruchi cooking with माधुरीच्या किचनमध्ये आज मी दाखवणार आहे टोमॅटो बीटचं सूप. त्यासाठी एक गाजर घेतला आहे, अर्धा किलो टोमॅटो, आलं, अर्धा कांदा, 3 लसणी, अर्ध बीट आणि लोणी घेतलेलं आहे आणि काही मसाले घेतले आहे, मीठ, जिरपूड, दालचिनीची पूड, लवंगीची पूड आणि मिरपूड. सर्वप्रथम टोमॅटो वाफवायला लावायचे, त्यात मी 3 लसणी घालते. टोमॅटो आपण बघता आहे आणि लसूण, कांदा आणि गाजर आणि आलं. प्रेस्टीजचा छोटा कुकर आहे, मी झाकण लावलं आहे. आता आपण 3 शिट्ट्या घेऊ. कुकर गार करून घेऊ. त्यातलं मिश्रण गार झाल्यावर आपण त्याला मिक्सरच्या पॉटमध्ये फिरवून घ्यायचं आहे. 2-3दा गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची राहिलेली सालं जी असतात ती पण निघून जातात आणि खूप स्मूथ असा रस तयार होतो. जाड प्रकारचं मी गाळणं घेतलं आहे, बिया आणि सालं अशी उरली आहे, स्मूथ असा रस तयार आहे. आता 2 टेबलस्पून मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. गॅस ऑन केला, त्यावर मी लोणी घालून हे भाजून घेते आहे आणि त्याला मग आपल्याला ह्यात थोडासा रस घालून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एकीकडे मी सार उकळायला ठेवलेला आहे आणि आता आपण ही स्मूथ पेस्ट सारामध्ये मिक्स करणार आहे. सार आपण बघू शकता ही पेस्ट अशी तयार झालेली आहे. आता गाळण्याने मी ह्याला छान गाळून घेते, म्हणजे त्यात ज्या काही घोटाळ्या वगैरे असतील तर त्या मोडल्या जातील आणि सारामध्ये छान स्मूथ सार बनेल. कॉर्नफ्लोअर आता छानपैकी मिक्स झालेला आहे. आता ह्यात मी मसाले घालून घेते जे काढून ठेवलेले आहे, मीठ, जिरं, मिरे, लवंग आणि दालचिनीची पूड आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. गाजर आणि बीट घातल्यामुळे आपल्या साराला गोड चव आली आहे, पण तरीसुद्धा थोडी चवीला मी साखर घालते आहे, अर्धा चमचा. तर असं सुरेख असं हे बीटचं सूप झालेलं आहे. बीटमुळे त्या टोमॅटोच्या साराला छान रंग आलेला आहे, गाजरामुळे दाटपण आला आहे, व्हिटॅमिननी भरपूर असं हे आपलं सूप सर्वांनाच आवडेल असं झालेलं आहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. वरून आपण गार्निशिंग करून घेणार आहे क्रीम घालून आणि मस्त खा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. सर्वांना आवडेल असाच हा सूप तयार झालेला आहे.